नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बी एड ॲडमिशन संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. सध्या तरी विद्यार्थ्यांचे जे ऑप्शन फॉर्म आहेत ते लॉक झालेले आहेत आणि अनेक जे कॅन्डिडेट आहेत तर यांचे फॉर्म आहेत ते व्हेरीफाय होत आहेत, तर पार्शली व्हेरीफाय देखील होत आहेत. तर याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सी ई टी सेलमार्फत एक परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. ज्यांनी पावती अपलोड केलेली आहे म्हणजे ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पार्शली अपलोड झालेले आहेत तर अशांना महत्त्वाची नोटीस आलेली आहे. तर याच्यामध्ये नॉन क्रिमिनल असेल, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला असेल, त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल, तर ज्या विद्यार्थ्यांनी पावत्या जोडलेल्या आहेत, ज्यांना कागदपत्र अजून मिळाले नाही आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना सी ई टी सेलमार्फत तुम्हाला दिलासा देण्यात आलेला आहे. तर यामध्ये केंद्रीभूत जी कॅप प्रोसेस आहे तर या कॅप प्रोसेसच्या शेवटच्या दिनांकापर्यंत म्हणजेच लक्षात घ्या की तुम्हाला कॉलेजमध्ये ज्यावेळी ॲडमिशन घ्यायला जायचं आहे त्या दिनांकापर्यंत ही पावती चालणार आहे. तर अशा प्रकारची नोटीस नुकतीच सी ई टी सेलमार्फत प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामुळे पार्शली व्हेरीफाय जरी आला असेल तर तुमचं तुम्हाला पुढच्या कॅप प्रोसेसमध्ये म्हणजेच कॅप राऊंडमध्ये सहभागी होता येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच कॉलेज ॲडमिशन ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिकलरित्या घ्यायला जाल त्यावेळी मात्र तुम्हाला ही कागदपत्रे लागणार आहेत. त्यामुळे ज्यांना कॅटेगरी अंतर्गत लाभ घ्यायचा आहे, scholarship चा लाभ घ्यायचा आहे, त्यांना ही महत्त्वाची नोटीस आहे. याचबरोबर सोशल मीडियावरती काही ठिकाणी सांगितले जात आहे की महिलांना, मुलींना मोफत शिक्षण जे आहे ते बी एड अंतर्गत दिलं जातं. तर या संदर्भात आम्ही देखील माहिती घेतली आहे, तुम्ही देखील माहिती तुमच्या जवळच्या असणाऱ्या बी एडच्या कॉलेजमध्ये घेऊ शकता. तर महिलांना बी एड अभ्यासक्रम हा मोफत नाही आहे, तर तुम्ही जर कॅटेगरी अंतर्गत अर्ज करत असाल, आवश्यक ती कागदपत्रे देत असाल तर तुम्हाला फीमध्ये सवलत मिळते, scholarship तुम्हाला मिळते. तर अशा प्रकारची ही योजना राबवली जाते. मुलींना पूर्णपणे शिक्षण मोफत आहे, पण बी एड हा अभ्यासक्रम जो आहे याचा यामध्ये समावेश करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे अनेक जे सोशल मीडियावरती प्लॅटफॉर्म आहेत, त्यामुळे अनेक जे सोशल मीडियावरतील जे यूट्यूब चॅनल आहेत तर यांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की मुलींना मोफत शिक्षण झालेलं आहे, परंतु बी एड हा अभ्यासक्रम मोफत शिक्षणाअंतर्गत आलेला नाही आहे. मुलींना स्वा मुलींना scholarship मिळते, त्याचबरोबर S C S T category असेल तर यांना इतर कॅटेगरीपेक्षा कमी फी आकारली जाते. त्यामुळे अशा प्रकारे आता याच्यानंतरची पुढची प्रोसेस काय असणार आहे, यामध्ये आता सध्या विद्यार्थ्यांचे फॉर्म आहेत ते व्हेरीफाय होत आहेत. कॉलेज नोंदणी अजून सुरू झाली नाही आहे. कॉलेज नोंदणी सुरू झाल्यानंतर ऑप्शन फॉर्ममध्ये तुम्हाला कॉलेज देता येणार आहेत, मेथड देता येणार आहे आणि त्याच्यानंतर पुढचं जे शेड्यूल आहे स्वतंत्ररित्या पोर्टलवरती प्रसिद्ध केलं जाणार आहे. या तारखेपर्यंत तुम्हाला नोंदणी करता येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पुढे तुम्हाला दोन दिवस वाढवून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला ही प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची आहे. यानंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे याची परिपूर्ण ज्यावेळी नोटीस येईल त्यानंतर आपला व्हिडिओ बनवला जाणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.